नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, BKP मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळातील कृषी मंत्री तसेच महायुतीचे दुसरे मंत्री, अजित पवार गटाचे देखील दुसरे मंत्री माणिकराव कोकाटे यांना नाशिक न्यायालयाने दणका दिलाय आणि त्यांना 2 वर्षाची शिक्षा आणि 50,000चा दंड असं ठोठावलेलं आहे. माणिकराव कोकाटे यांच्यासह 3 आरोपी, माणिकराव कोकाटेंचे भाऊ सुनील कोकाटे आणि इतर 2 आरोपींना मात्र न्यायालयाने शिक्षा ठोठावलेली आहे. तर तोच विषय आज घेऊन आलेलो आहे. तर चला आपण सर्वप्रथम <clears throat> channel subscribe केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती आणि चला चर्चेला सुरुवात करूया. आपण पाहिलं की महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये, महाराष्ट्राचं मंत्रिमंडळ जेव्हापासून स्थापन झालं, जेव्हापासून महायुतीला भरघोस असं यश मिळालं, तेव्हापासून मात्र महायुतीला घरघर लागल्याचं आपण पाहिलेलं आहे. बीड जिल्ह्यामध्ये धनंजय मुंडे यांच्या पाठीमागं जे संतोष देशमुख हत्या प्रकरण मस्साजोगचं जे लागलेलं आहे ते काय पाठ सोडता सोडना, त्यामध्ये विरोधकांनी धनंजय मुंडे यांनी राजीनामा द्यावा म्हणून रान उठवलेलं आहे. त्यातच आता दुसरा मंत्री अजित पवार गटाचा तसंच महायुतीचा अडचणीत आलेला आहे. 1995 साली कागदोपत्र मध्ये फेरफार आणि फसवणूक असे गुन्हे दाखल झालेले माणिकराव कोकाटे म्हणजे सध्याच्या मंत्रिमंडळातले कृषी मंत्री म्हणून नेहमी छगन भुजबळ यांच्यावरती वार करणारे कृषी मंत्री अडचणीत आलेले आहेत आणि त्यांना तब्बल 2 वर्षाची शिक्षा देखील झालेली आहे. तर हे काय प्रकरण आहे चला बघूया. 1995 साली महाराष्ट्र शासनाच्या ज्या सदनिका असतात, जशा सिडकोच्या, म्हाडाच्या, अशाच प्रकारे त्यांनी सिडको म्हाडाच्या सदनिका ज्या आहेत या सदनिका मिळाव्या म्हणून माणिकराव कोकाटे आणि सुनील कोकाटे यांनी शासनाकडे अर्ज केला आणि हा अर्ज दाखल करत असताना कागदपत्रामध्ये हेराफेरी केली. म्हणजे याचा नियम असा आहे, तुम्हाला जर सरकारी सदनिका पाहिजे असेल तर तुम्हाला तुमच्या नावावरती पहिलं घर नसलं पाहिजे, तुमच्या तुमच्या बायकोच्या असं कोणाच्याच नावावरती पहिलं घर नसलं पाहिजे. परंतु माणिकराव कोकाटे आणि सुनील कोकाटे यांच्याकडे पहिलं घर असताना त्यांनी कागदपत्रामध्ये खोटी माहिती भरली आणि पूर्वी आम्हाला घर नाही असं त्यांनी कागदपत्रात दाखवलं आणि घर मिळवलं. त्यानंतर मात्र सदर बाब ही गांभीर्याची असल्याचं पाहून त्याच ठिकाणचे जे माजी मंत्री होते तुकाराम दिघोळे यांनी मात्र सदर प्रकरणी हायकोर्टामध्ये याचिका ह्याच्या जिल्हा सत्र न्यायालयामध्ये याचिका दाखल केली. नाशिकचं जे न्यायालय आहे त्याच्यामध्ये याचिका दाखल केली आणि न्यायालयाने गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिले. माणिकराव कोकाटे, सुनील कोकाटे आणि अन्य 2 आरोपींविरोधात नाशिकच्या पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आणि त्याची सुनावणी नाशिक न्यायालयात सुरू होती. त्याचा आज निकाल पार पडला. या निकालामध्ये देखील न्यायालयाने माणिकराव कोकाटे, सुनील कोकाटे यांना दोषी ठरवलेलं आहे आणि त्यांना तब्बल 2 वर्षाची शिक्षा ठोठावलेली आहे आणि 50,000चा दंड ठोठावलेला आहे. आता सध्या मात्र अशी चर्चा सुरू झालेली आहे की जर तुम्हाला शिक्षा झाली असेल तर तुम्हाला विधिमंडळ सदस्य तत्वाचा राजीनामा द्यावा लागतो. जसं राहुल गांधींना गुजरात न्यायालयाने शिक्षा ठोठवली, त्यानंतर राहुल गांधी यांना राजीनामा द्यावा लागला आणि पुन्हा सुप्रीम कोर्टात जावं लागलं. म्हणजे हायकोर्टात गेले, हायकोर्टाने रद्द ठरवलं, पुन्हा सुप्रीम कोर्टामध्ये जावं लागलं आणि त्यानंतर निवडणुका लागल्यानंतर निवडून यावं लागलं. तसंच आता माणिकराव कोकाटे यांच्या बाबत देखील झालेलं आहे. माणिकराव कोकाटे यांना मात्र विधिमंडळ सदस्य पदाचा राजीनामा द्यावा लागेल, त्यामुळे त्यांचं मंत्रिपद देखील धोक्यात आलेलं आहे. म्हणजे एकंदरीत पाहता राजकीय जे विश्लेषक असतील किंवा जे काही लोक आहेत, विरोधातले काही लोक आहेत, यांनी देखील माणिकराव कोकाटे यांचा राजीनामा मागितलेला आहे. माणिकराव कोकाटे यांचं विधिमंडळ सदस्यत्वच रद्द होईल, म्हणजे आमदारकीच त्यांची रद्द होईल. आमदारकी रद्द झाल्यावरती मात्र त्यांना आपल्या पदाचा राजीनामा देणं गरजेचं पडणार आहे, राजीनामाच द्यावा लागेल. म्हणजे याचाच अर्थ असा की अजित पवार गटाचा दुसरा मंत्री अडचणीत तर महायुतीचा देखील दुसरा मंत्री सध्या अडचणीत आल्याचं एकंदरीत आपल्याला पाहायला मिळतंय. म्हणजे घर बळकवणं किंवा शासनाकडे खोटी कागदपत्र दाखल करून घर बळकवणं हा देखील मोठा गुन्हाच आहे आणि त्याची शिक्षा आज त्यांना जाहीर झालेली आहेत. तर सदर प्रकरणी माणिकराव कोकाटे यांच्यावरती विरोधकांनी टीका केली असता राजीनामा देण्याबाबत विचारणा केली, तसंच पत्रकारांनी देखील सदर प्रकरणी विचारणा केली असता माणिकराव कोकाटे यांनी सांगितलं की मी कुठलंही घर बळकवलेलं नाही किंवा मी खोटं कागदपत्र हेराफेरी केली नाही.
माझ्यावरतीच खोटा गुन्हा दाखल आहे आणि मी सदर प्रकरणी उच्च न्यायालयामध्ये म्हणजे हायकोर्टामध्ये जाणार आहे आणि हायकोर्ट जो निर्णय देईल त्या निर्णयानंतर मी विचार करेन असं माणिकराव कोकाटे यांनी सध्या तरी सांगितलेलं आहे. परंतु कृषी मंत्री पदाचा ते राजीनामा देणार आहेत का हे देखील आपल्याला काही काळातच बघावं लागेल. परंतु माणिकराव कोकाटे यांच्या अडचणीमध्ये वाढ झाली हे मात्र तितकंच खरं आहे. आता बघू कधीपर्यंत ते राजीनामा देत आहेत हे आपल्याला कळेलच. परंतु आज एवढंच. कॅमेरामन आकाश समी, Bhimrao Kadale Patil, BKP Marathi, Indapur, Pune.